सगळे मित्र भेटतील वाटलं म्हणून उठलो उशिरा. तसं लवकरच उठलो होतो. कथा कवितेच्या नादामध्ये बराच वेळ निघून गेला, तरी जीव राहावाला नाही. चला म्हणून राखी पौर्णिमेच्या शुभेच्छा देण्यासाठी सगळ्यांना भेटावं नदीच्या कडेवर. बघतो तर काय, नदी सामसूम, एक मित्र नाही. जरा पावसापर उसापर्यंत चालण्याचा प्रयत्न केला, तिथून पाण्याचा आवाज आला. अरे पाण्याचा आवाज उसात कसा? आणि वरून सरळ बारके बारके थेंब टपकायला लागले. <laughs> आता म्हणलं आता नका गड्या, पावसात भिजल. कोण छत्री घेऊन येणार आहे, थोडं भिजणार आहे. उगं मित्र मित्र म्हणायचं आणि काय खरं असते हो. आता एवढ्या पावसात भिजायला लागलो मी, येईल का कोणी छत्री घेऊन? मित्राची काळजी करून. रामभाऊ दडगडे सर, मानेसाहेब बाबरे सर, माने गुरुजी, सगळे मित्र आपल्या खोप्यात आहेत सगळेजण. आता मी जर फोन करून जरी म्हणलं ना मी भिजायला लागलो छत्री घेऊन या, एक येणार नाही. अरे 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 अरे, चला आता भिजत भिजत घर गाठतो. आणि आज राखी पौर्णिमेच्या शुभेच्छा देतो बरं तुम्हाला. हां, जिथे बहीण असेल बहीण असेल ना, जा तिथे, फोन न करता जा, अचानक जा आणि दाराची कडी वाजवा, हाक मारा तिला आणि म्हणावं मी आलोय. आणि छानपैकी राखी बांधून घ्या. तिच्या हाताने केलेलं गोड दोन दोन घास खा, ती सुखात राहील याच्यासाठी प्रार्थना करा. आईनंतर बहीण असते आणि त्या बहिणीला जपायला लागतं. ज्यांना ज्यांना बहीण आहे ना त्यांनी तिला खूप जपा, खूप माया करा, सुखादुखात सहभागी व्हा. मागितलीच प्रॉपर्टी तर उदात्त भावनेने देऊन या, कारण ते हक्काचं घर आहे, ते हक्काचं मंदिर आहे. जा, सगळे जाऊन या. धन्यवाद.